जाऊच्या रूममधलं सामान बाहेर काढत असताना त्यांच्या रूममधला बेड माझ्या मिस्टरांच्या पायावर पडला.
ठेवा खाली, ठेवा खाली.
तो कसा निघेल माहित आहे का?
हा.
हा पलटी करा तुम्ही. हा या खुब्याकडून इकडनं निघणार नाही, तर हा प्लेन बाजूकडून इकडनं निघेल.
म्हणजे ही पलटी अशी. हे खाली ठेव, पलटव. आधी आत आधी आधी. हा.
तसं नाही निघणार तो.
दादी मला बांडी भरली माधुरी, कोणतरी करून टाक.
काय करू मग मी?
लागला का लाईट?
नाही हा.
हेही सामान न्यावं लागेल वरचं.
इकडे घे ना.
करा पलटी. बघ जा पाय हात.
पेंटरचं काम आपल्यालाच चालू करावं लागते आता.
हळूहळू थोडीशी पडते.
पहिलं कंबर जायला मागून.
इकडे बघा बरं, आता इकडे टाकून बघा, आता इकडे टाकून बघा.
आता असा खेचा तो.
हे बाटली माझ्या घेऊन.
ये थांबा थांबा थांबा, इकडे जास्त खटकन नका इकडे.
ए, चल भास्कर.
समजलं?
माधुरी म्हणजे काय विषय आहे काय?
एवढा प्रयत्न केला होता परवा तो बेड बाहेर काढण्यासाठी, पण अजिबात निघाला नाही. पण माझ्या आयडियामुळे तो बेड आज बाहेर निघाला. काल त्या काकांची सुट्टी झाली, आज सकाळीच आले. आज कलर लावणार होते या भिंतीवर. इथे बिट्टूच्या पप्पांनी त्यांना कलर आणून दिलाय. त्यांचं तिकडे कलरचं काम सुरू झालं. मी अंघोळ केली, आज केस पण वॉश केले आणि चेहरा तर एवढा खराब झाला. पिंपल्स एवढे ठणकतायत की साधं बोललं तरी आपण एवढा त्रास होत आहे असं वाटतं फोडून टाकावे सर्व, पण फोडायचे अजिबात नाही, कारण की जेवढे आपण फोडले तेवढे आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स येतात. हलक्या हलक्या हाताने फेसवॉश करून त्यानंतर मी चेहऱ्याला क्रीमा लावल्या हलक्या हातानेच. तर इथे आम्ही आमच्या भिंतीला एक डिझाईन लावणार होतो, ज्या भिंतीला आम्ही पिंक कलर लावतोय, कारण की जे आता नवीन ट्रेंडिंगला टेपची डिझाईन सुरू आहे ते डिझाईन इथे आम्ही त्यांना दाखवलं.
हा.
त्यांनी डिझाईन बघून घेतली, त्यानंतर सुरू झालं डिझाईनचं काम.
इथे
ही या कोपऱ्यात आहे अशी.
एक या कोपऱ्यात आहे आणि त्यालाच तशी ती.
एवढी. हा, त्याला ती अशी क्रॉस आहे.
याच्या खाली, याच्या खालून घेता की याच्या वरून घेता? बोर्डाच्या बोर्डाच्या खालून त्याला.
नाही, बोर्डाच्या खालूनच घ्यायला लागेल. हम्म.
टेप लावण्यासाठी त्यांना मदतीला कोणी लागेलच, म्हणून माझे मिस्टर तिथे उभे होते मदत करण्यासाठी त्यांना. त्यांच्याकडची टेप बघून असं वाटलं मला की ती थोडीशी माझ्याकडे घेऊन माझ्या नवऱ्याच्या तोंडाला पण चिपकून द्यावी, कारण कधी कारण नसतानाही ते बडबड करतात माझ्या मागे. तर मला इथे माझी पिन काही सापडली नाही, तर मग मी इथे बिट्टूचीच लावली. गेल्या वेळेस पण मी बिट्टूचीच लावली होती. जाऊन 15 दिवसाची सुट्टी काढलेली आहे आणि आता ते गेल्या डॉक्टरकडे, म्हणून हे चपातीचं काम आलं आहे माझ्यावर. थोडंसं काम केलं की ना मला थोडं थोडं भूक लागतच राहते, म्हणून मी थोडं थोडं काही खातच असते. घर आपलं काम आपण करतो, तर मग खाण्यासाठी कंजूशी आपण का करायची, बरोबर की नाही? 2 दिवस झाले लवकर उठते आणि लवकर काम आवरते म्हटलं, कारण की मला बनवायची होती व्हिडिओ जे आता ट्रेंडिंगला सुरू होते, पण घरात काम सुरू असल्यामुळे एकही व्हिडिओ बनवणं होत नाही आहे. आम्हाला हवी तशी त्यांनी टेपची डिझाईन इथे बनवून घेतली आहे. मग लावणं सुरू झाला आमचा पिंक कलर, जो आम्ही सिलेक्ट केला आहे आता या भिंतीसाठी. हा पिंक कलरमधूनच आहे थोडासा, पण याला नर्सरी कलर म्हणतात.
माझा नवरोबा तिथे ठप्प बसून बसलेला होता, कसा वाटतोय कलर कसा नाही बघण्यासाठी. मला तर पहिला लावला ना कलर त्यावेळेस अजिबात आवडला नाही, पण ज्यावेळेस पूर्ण कलर लावून झाला त्यावेळेस हा कलर मला आवडला.
काहीच नाही जावली.
का बरं नाही जेवली?
मला हे नाही पाहिजे.
काय नाही पाहिजे?
मम्मी, हे बघ, आबरा कडाबरा गिरी गिरी.
आबरा कडा आबरा गेली गेली चू तुझे. मग मी पण आली इथे माझं नाक खूप मध्ये, कारण शायनिंग मारायची खूप सवय ना, आणि काही नवीन नवीन काम करण्याचाही किडा अंगात. ही व्हिडिओची 5 मिनिटाची क्लिप बनवण्यासाठी मला 2 दिवसापासून त्यांच्या मागे लागावं लागलं की थोडासा माझा व्हिडिओ घे जा, व्हिडिओ घे जा. त्यानंतर ते कुठे तयार झाले होते की हो मी घेतो, कारण की ते आमचे मिस्टर जरासे खूप लाजतात. पण खरं तुम्हाला सांगते, असं काही नवीन करायला ना खूप मज्जा येते. एवढं काम करून थकली होती म्हणून केली पहिला पेट पूजा. आज नवरोबा रूममधून हटायचं नावच घेत नव्हते. पूर्ण कलर लावून इथे कंप्लीट झालाय. आता जे टेप लावलेल्या होत्या ते आता काढतायत. आता बघू ते डिझाईन कशी दिसते. काय खाणं सुरू आहे?
गाय आहे वाटते इथे ना.
लॉलीपॉप. आईन तू मस्त लॉलीपॉप खाते बिट्टू. तर अशी झाली आहे टेपची डिझाईन, कशी दिसते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा बच्चा.
आईला जात नाही आहे. आई तुझं अशी कुठं?
दात नाही तर अशी करते.
नाही, नाही आहे.
दात नाही. खाणं पिणं, कपडे धुणं, किचन साफ करणं यामध्येच एवढा वेळ निघून गेला की माझा जो ट्रेंडिंग व्हिडिओ बनवायचा होता ते राहूनच गेलं. अरे अरे अरे. हा, माझं काम कसलं, माझं काम आलं. मम्मीला नाव सांग म्हणजे का नू मम्मीला घाबरते का मी? नू मम्मीला नाव सांगते म्हणते. इथे बिट्टूला जायचं होतं बाहेर, मी तिला बाहेर जाऊ देत नव्हती म्हणून मला ती घाबरवत होती की थांब मी नू मम्मीला सांगते की तुम्हाला बाहेर जाऊ देत नाही का. एकदा बघ तरी आमच्या रूमचा कलर. चले लवकर. इकडे नवऱ्याला कामाला लावून मी मस्त मोबाईल घेऊन बसली आहे. आज पहिल्यांदा ते स्वतःवरून काम करतायत, हे नाही तर ते अजिबातच करत नाही, मला करायला सांगतात. एवढी घाण शकल का गेली? <laughs> पीठ पीठ दिया क्या स्कूल में? तो फिर हा
हम्म.
तो मुंह ही दाखवत नाहीये. बघ इकडे.
मस्त खुश झाला तो, हसत होता.
हं? निकालो.
हळू हळू.
काय यार अंकल, इकडनं तुम्ही उचला, तिकडनं तो उचलेल.
अरे भारी आहे. ठेव इथे. पडला पडला. अरे अरे, एवढा मोठा झाला, काय फायदा झाला तुझा?
बॅग घे बॅग बॅग बाजूला कर ती. झालं.
बस इकडनं तिकडून, तिकडून इकडे. पहिला इकडे ह्या चेअर ठेवणार होत्या, आता विचार बदलला, आता हा बेड इथे. <laughs>
का असा घेता, कसा घेता?
हा.
असा घेता का असा?
टाटा बाय बाय, खतम.
पाडा आता, पाडा, असा करा. झाडू नाही, झाडू तिथे झाडू आहे का दाखव.
नाही ना, झाडू नाही ना. बघा बघा, हळू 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 हळू, तुटतो तिकडे पडदा.
तुझीच कोण उभं?
15-20 पिशव्या झाल्या घरामध्ये.
नाही, घे घे ते थैली.
याचे याचे हे दादू.
ढिगाऱ्याच्या थैलीतले वरून.
ही दोघी सासूनांना लावलं मी कामाला आणि मी बसले इथे मस्त.
तू साला भोळा दिखता है लेकिन है एकदम होशियार हो.
त्यातलं जे कामाचं आहे ते ठेवा आणि बाकीचं फेकून द्या.
झाला अरे दादी बरोबर पूर्ण?
नाही आहे ना, ते अजून तुमची राहिली ना बॅग, ते उलट राहिले ठेवायचे.
आरीची दादी ही यांच्या रूम मधला आहे, यांच्या बेड मधला आहे आणि काम मला करवत आहे ते.
ते आपल्याला सांगतात आहे ना.
हो ना, ते बसले दोघं नवरा बायको, मला लावलं मला कामाला.
अरे हे उलट उलट ठेवून ते आता.
ते सध्या हे बुलटा राहू दे मला.
सासू नाही म्हणून एवढं काम झालं आर्यनची दादी.
झालं की नाही फटाफट?
हो ना, खरंच.
हा असाच राहिला.
आरीची दादी, तुम्ही फक्त तुमची बॅगच भरली, मीच केलं सगळं.
तुम्ही दोघी सासू नाही म्हणून एवढं काम तरी झालं, नाही तर खरंच झालं नसतं.
त्याच्यामुळे.
दोघींना झाडावर चढवलं. आता आमच्या रूममध्ये आम्हाला सामान लावायचं होतं, त्यामुळे मी लादी पुसून घेतली, कारण की आता परत एकदा जर बेड लावला भिंतीकडे तर परत तो बेड खेचून आपण लादी पुसत नाही, म्हणून पहिला सर्व लादी पुसून घेतली रूममधली. आता सुरुवात होणार होती जाऊच्या रूमची, त्यामुळे त्यांच्या रूममधलं सर्व सामान बाहेर काढणं सुरू झालं.
ये माधुरी.
मी नाही येत, मी नाही येत, मला नको आवाज देऊ. अरे सावकाश.
ठेवा ठेवा खाली.
ठेवा ठेवा खाली, निघाला तो पूर्ण.
हे पण लाकूड काढावं लागतात वाटतं त्याच्यामधले.
या टाकलं याच्यात.
अडकलं नाही, नाही निघाला ते खालून पूर्ण. मी मस्त हलकं फुलकं सामान घेऊन जाते. <laughs> चला आर्यनची दादी, गोव्याला जाता का? गोव्याला
बापरे, राहिलंच होतं काय?
बॅग तयार आहे.
बस बस, ते बिट्टू बिट्टू नव्हती मोदी नाही.
हो.
कोणाला काय?
रक्त निघालं ना तिथे.
उचलून दे.
ते कोणते तू दिसू नाही का तुले? ते लाल लाल झालं ना.
बघ जा, ओरडू नका फक्त.
काही नाही कुठे गरम, जेवढी गरम लावशील तेवढी हवी.
लावलं तरच बरं होईल ना. हे इथे लाल झालं हे.
वर त्याचाच लावू दे. मग काय तर बरं तो
हे.
हे कमी पडलं याच्यावर, जोरात पडलं ना ठाकन.
त्याच्यावर
रक्त निघत आहे आता.
लावा दे, हळद भर त्याच्यात.
लावा रे थोडं थोडंसं.
अरे सुजन सुजन कमी होती, काहीच नको करू तू, भर त्याच्यात हळद.
का बरं रक्त पुसू दे तरी.
चटका लागला.
बाजू बाजू बाजू, हा हा हा.
पतली पतली ती.
रक्त ते अंगठ्यातलं रक्त हे झालं.
नाही, ते निघत आहे.
लाल झाला नाही कोण.
गोलच आलं नाही ते, गोल गोल.
मग हड्डी आहे ना ती.
थांबत पण नाही आहे ते, रक्त निघत आहे.
जाळात त्या फळ्या.
पूर्ण रूम रिकामी करून दिली आहे, फक्त कपाट आणि हा बेड ठेवला आहे, कारण की कपाट जे आहे ते बाहेर निघणार नाही.
थोडासा ढकलून घ्या, मग हळूहळू करू.
बापरे, हल्लं नाही बाबा, काय भरलं नाही याच्यात हो.
काहीच नाही.
कपडे.
तीन जॉईंट केले ना ते, त्यात काही कपडेच आहेत फक्त. नवीनच आहे.
मी नुसता मोबाईल घेऊन इकडे शूट करू दे तिकडे शूट करत होती आणि इकडे माझ्या जाऊबाई माझ्या रूममध्ये सामान लावण्याचं काम करत होत्या. असं वाटत नाही आमची रूम आहे ही, असं वाटत आहे नवीन घरात आलो की काय राहायला. आम्हाला फक्त उठा ठेवू पाहिजे. फॅन कशासाठी पाहिजे एवढ्या थंडीत? ते ना अंग.
मी काय म्हणते, ही गादी परत बनवायला टाका ना थोडंसं पैसे देऊन, याच्या बदला कापून याच्या बदला चांगला.
काहीच बनवायची नाही ती, पूर्ण फेकून द्यायची, पूर्ण खराब झाली आहे ती. ती आता जोपर्यंत बिट्टू थोडीशी मोठी नाही होत तोपर्यंत <laughs> वापरतो आम्ही आणि मग फेकून देतो. पसारा टाकून दिला मी, कारण मला झालं एकदम सर्दी, कारण पूर्ण धूळ धूळ, नाकातून पाणी वाहत आहे म्हणून जरा बसले. फुर फुर करून कपड्यांच्या घड्या करत आहे. थोडीफार रूम आवरता आवरताच मला बराच वेळ झाला आणि स्वयंपाकाचं जरा इकडे काम ठप्प पडलेलं होतं, ते जरा रूमचं काम बाजूला ठेवलं. पहिला आली किचनमध्ये आणि केली स्वयंपाकाची तयारी. कसं वाटते बिट्टू रूममध्ये?
खराब वाटत आहे.
खरा वाटत आहे का बरं?
एक तर हे लावायचं होतं ना ग्रीन पेपर, एक तर ड्रेस रेड कलर होते ना, मग रेड कलरचा लावत होतं.
तूच तर म्हणाली होती की पिंक पिंक कलर लाव म्हणून.
नाही, रेड कलर लाव मला पाहिजे.
नवीन जसं आम्ही असं वाटत आहे नवीन रूममध्ये आलोय. मला तर झोप पण येत नाही आहे, झोप नाही येत आहे, बिट्टूला पण झोप येत नाही आहे. आधी आमचा बेड इथे होता, आता इथे केलाय. हा ड्रेसिंग टेबल इथे होता, तो इथे ठेवलाय. आणि तिकडे झोपायची सवय असल्यामुळे या साईडला झोप नाही येत आहे इकडे. आम्ही दोघी बंदर दिसतोय, फक्त आमचे डोळे आणि आमचे दात दिसत असतील. मग इथेच हो.
आमचं तर सेम सेम झालं.
सेम सेम झाला. तर आजचा ब्लॉग इथेच संपतोय. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.